गाईज, तर या आहेत आमच्या नवीन वहिनी. वहिनी आहे करा. वहिनींचं नाव काय वहिनी? पण नको चौरेला आमची इथं येतो इथं. हां. So hey guys, welcome back to our channel. So this AshRaiKeni. तर गाईज, आज आहे 15 ऑक्टोबर आणि आज वेनसडे आणि आज आहे आमच्या मुन्नाभाईचं घर उदवायचा कार्यक्रम आहे. सो आम्ही मुन्नाभाईचं लग्न ठरलं आहे, सिम्पल भाषेत बोलायचं तर. आणि आता आम्ही आलो आत्याच्या इथे रेडी वगैरे होऊन आम्हाला जायचं आहे. आणि आता मुन्नाभाई रेडी झाला आहे, मी त्याला एकदा दाखवते. चल, रेडी झाले. सरक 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 सरक. मुन्नाभाईचा लुक फॉर्मल इन व्हाईट. मामा तर वर खाली सगळा व्हाईट. मुन्नाभाई ready?
Hi.
Ready?
Ready ready.
Munnabhai खुश? हा, खुश?
खुश, एकदम खुश.
चला, आता मी फोटो काढणार. गाईज, आता सगळे आले आहेत. आता मुन्नाभाईची शूट वगैरे होईल. मामी सगळे. सो गाईज, आता इथे सगळ्या आत्यासा मिळून मुन्नाभाईची आरती करतायत. सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत पांजा.
पहिले बंद करा, मारीन.
मुन्नाभाई, हा एक करवला.
इथं बघायला आलो पोरगी मी.
या करवल्या.
माझ्यासाठी.
या करवल्या नाही. तुम्ही कोण आहे? भाऊज. सो अशा प्रकारे इथे आम्ही बसलोय आणि अजूनपर्यंत तरी कार्यक्रम चालू नाही झाला आहे. सो कार्यक्रम चालू झाल्यावर आपण परत व्हिडिओ घेऊ. सो येस, सगळी तिकडे पण बसले ना.
बसा. सो गाईज, आता इथे नवरदेवाचे आणि नवरी मुलीचे वडील जे आहेत ते इथे पूजा करायला बसलेले आहेत. पण नको, राहू दे. चौरेला आमची इथे येतो इथं. हां, केलं. Aunty sir. So guys, आता इथे नवरी मुलीची एंट्री झाली आणि या आहेत आमच्या नवीन वहिनी.
करून अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले. ऋणानुबंधात गीत गंधात मी आनंदात आज गाईले, मी गाईले. दिसवाटे वेगळं अन लागे कालळ, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले.
गाईज, तर या आहेत आमच्या नवीन वहिनी. वहिनी, हाय करा. वहिनींचं नाव काय वहिनी?
रश्मी पाटील.
रश्मी पाटील. हां, आता हळूहळू अजून मजा करू वहिनींसोबत, पण सध्या नवीन आहेत ना म्हणून. तू गप्प बस. ए, तू थांब, तुला नंतर अनाऊन्स करू. तू सध्या थांब, तू वेटिंग आहे.
तू पहाव मी हराव, मन होई का बावर. मी लपाव तू झुराव, होई असा का बर.
घडला कधी समजना काही, ये कसा ओंजळी चांदवा.
मखमली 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 रेशमाचा दुवा, रेशमी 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 बंध जुळला नवा.